मंडळी नमस्कार. सध्या ऊस शेतीला त्या ठिकाणी अच्छे दिन आले असं म्हणलं तरी मंडळी फारसं वावगं ठरणार नाही, कारण ऊस शेतीला त्या ठिकाणी चांगला दर, ऊसाला चांगला दर आता मिळतोय, त्यामुळे ऊस शेती सध्या परवडते. पण ऊस शेतीमध्ये वेगवेगळे बदल करण्याचं काम माढामधील अकोले बुद्रुक येथील महेश पाटील नावाचा एक तरुण शेतकरी करतोय आणि या तरुणाकडे मंडळी आपल्या वडिलांच्या, आपल्या भावाच्या साहाय्याने हा तरुण शिवकालीन काळा ऊस त्या ठिकाणी जोपासतोय आणि काळा ऊसाची शेती हा तरुण त्या ठिकाणी करतोय. महेशचं शिक्षण BSc agri झाले. नोकरीच्या मागं न लागता आपल्या वडिलांच्या मार्गदर्शनाखाली महेशने आता त्या ठिकाणी गुऱ्हाळ त्या ठिकाणी उद्योग चालू केला आहे आणि या गुऱ्हाळामध्ये काळा ऊसापासून काळा गूळ तयार करण्याचं काम महेश या ठिकाणी करतोय. मंडळी, काळा ऊस त्या ठिकाणी सांभाळणे ही खर्चिक बाब आहे. लोक आता जास्तीत जास्त वेगवेगळे व्हरायटीचे ऊस लावून त्या ठिकाणी एकरी जास्त 120 प्लसच्या पुढे उत्पन्न काढून जास्तीत जास्त उत्पन्न घेण्याचं काम त्या ठिकाणी करताय. पण महेश पाटील आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब या ठिकाणी शिवकालीन काळा ऊस त्या ठिकाणी सांभाळत आहे आणि काळा ऊस सांभाळून त्या ठिकाणी सेंद्रिय शेतीचं महत्त्व या ठिकाणी वाढवतं आहे. आजच्या घडीला त्या ठिकाणी ऊसाचे दर वाढले असताना शिवकालीन काळा ऊस त्या ठिकाणी सांभाळणे, जोपासणे हे परवडतं का आणि काळा ऊसाचा नेमका काय फायदा होतो, ही सगळी माहिती महेश पाटील आणि महेश पाटलांचे वडील आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडनं आपण या ठिकाणी जाणून घेत आहोत. नमस्कार.
नमस्कार सर.
ही शिवकालीन काळा ऊस आहे, ही कधी लागवड केली होती तुम्ही?
हो, आम्ही साधारण आज 3 वर्ष झाले. आम्ही 3 वर्षापूर्वी आपल्या शेतामध्ये शिवकालीन देशी काळा ऊस आपण लावला होता आमच्या वडिलाच्या मार्गदर्शनात.
बर
आणि असा ह्याचं महत्त्व असं होतं की काविळीला अत्यंत रामबाण म्हणून हा ऊस चालला जातो.
बर
कावीळ असेल किंवा हिमोग्लोबिनची कमतरता असेल, रक्तवाढीसाठी असेल किंवा शरीरातली आपल्या रोगप्रतिकारक क्षमता वाढण्यासाठी. आज जर आपण बघितलं की केमिकलच्या आणि धागाधगीच्या जीवनामध्ये आपल्या आरोग्याचा प्रश्न गंभीर होत चालला आहे आणि देशी बियाणं कुठंतरी ह्या सगळ्या गोंधळामध्ये लुप्त होत चाललंय आणि जे देशी वाण आहेत ह्याचंच आपल्या शरीराला अत्यंत महत्त्व आहे हे लक्षात आलं.
हां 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 हं, हं,
आणि वडिलांच्या मार्गदर्शनात आम्ही तिघं बहीण भावंडांनी BSc ॲग्रीचं शिक्षण घेऊन कुठल्याही नोकरीच्या मागे न लागता, जसं तुम्ही परिचयामध्ये सांगितलं, आणि मग ह्याच्या ऊस तर लावलाच, पण ह्याच्यापासून सेंद्रिय पद्धतीने गूळ आपण तयार करण्याचं आपले 2 प्रकल्प सुरू आहेत.
हं, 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 हं. बर बर
मग जास्तीत जास्त लोकांपर्यंत विषमुक्त सेंद्रिय पद्धतीने ऊस लागवड करून त्या ऊसापासून विना केमिकल कुठल्याही प्रकारचं रासायनिक कुठलेही न वापरता आपण 100% नैसर्गिक पद्धतीने गूळ तयार करतो.
हं, हं. आता ही काळा ऊस जो होता तुम्ही लावला, मग उगवला असेल, आजूबाजूला वेगवेगळ्या व्हरायटीचे लोक ऊस लावताय, चांगलं उत्पन्न घेत आहे आणि तुम्ही काळा ऊसाकडे वळला, मग लोकांनी काय नावं ठेवली असतील सुरुवातीला?
हो सर. हो, पहिल्यांदा लोक आम्हाला हसत होते अक्षरशः की काय पोरं म्हणजे काहीतरी वेगळं प्रकल्प करतायत किंवा ॲव्हरेज कमी बसतंय किंवा हे जे ह्याचं जे उगवण क्षमता फुटवा कमी आहे किंवा ह्याचं आयुर्वेदिक आम्हाला लक्षात आलं होतं.
बर हां हां हं.
पण वडिलांची एक शिकवण होती की कुणाच्या अन्नामध्ये किंवा ताटामध्ये विष कालवायचं नाही.
बरं. हां. बरोबर. हां.
मग हेच कुठेतरी वसा आमच्या लक्षात आला की लोकांच्या ताटात आम्हाला विष कालवायचं नव्हतं.
हं.
आणि मग हे करत असताना ह्याची सुरुवात शेतीपासून झाली.
हं.
शेती ही आपण तिला काळी आई म्हणतो, तर काळी आईच्या वटीत आम्हाला कुठल्याही प्रकारचं रासायनिकचं आम्हाला त्यात भर घालायची नव्हती.
हं, हं.
आणि मग इथून देशी गाय आम्ही घरी केल्या आणि त्या शेण गोमूत्रावर शेती करत आमचा उत्पादन खर्चही कमी होत गेला आणि आरोग्य शेतीचा दर्जा सुधारत चालला.
हं. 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 कसं याची वाढ वगैरे कशी असते या ऊसाची?
वाढ चांगली आहे. आता आपण बघितलं की साधारण एक 25-26 कांड्याच्या पुढं ऊस आहे आपला.
बरं. उत्पादन कसं निघतं? एकरी कसं निघतं उत्पादन?
40 ते 50 टनाच्या दरम्यान आपलं एकरी उत्पादन आहे.
हां. परत नंतर खोडव्याचं?
खोडवा थोडासा कमी होतोय, पण एक 4-5 टनाचा कमतरता, पण 40, 38, 40च्या दरम्यान खोडवा पण येतो.
बरं. बरं. मग लागवड पद्धत कशी असते याची?
लागवड आपण रेग्युलर पद्धतीनेच लागवू शकतो, जसं आपलं 5 बाय 1 फुटावरती 4 फुटाचं वगैरे आपण त्यात आपल्याला मशागत करण्यासाठी सहज होईल असं.
किंवा 4 फूट वगैरे? हं. इतर ऊसापेक्षा ॲव्हरेज उत्पन्न कमी असतं का याचं? तुम्ही 40 ते 45 टन म्हटला.
हा आपला ऑर्गॅनिक आहे आणि थोडंसं फुटव्याची संख्या जास्त नाही आहे, म्हणजे एका डोळ्याला साधारण एक 3 ते 4 कोंब येतात त्याचे, अशा पद्धतीने ऊस येतोय.
हं. बरं. हं. ऊस. मग आता ही ज्यावेळेस तुमचा ऊस तयार झाला, ऊस आला इथं शेतामध्ये, मग बघायला लोक येत असतील की?
हो हो हो, महाराष्ट्रातून वेगवेगळ्या जिल्ह्यातून आणि राज्यातून असे प्रचंड लोकांचा चांगला प्रतिसाद आहे.
हं. हं.
लोक इथे येतात, बघतात, सगळं शेतीला वगैरे भेट देतात.
हं. बेणं द्यायचं म्हटल्यावर देणार का तुम्ही? देतात का लोकांना?
हो, अगदी बेणं आम्ही शेतकऱ्यांना उपलब्ध करतो.
बरं.
शेतकरी येतात बांधावरती, इथे येऊन घेऊन जातात. असं म्हणजे
कशी लागवड कशी करावी शेतकऱ्यांनी? समजा त्यांनी बेणं नेलं तर कशी लागवड करावी?
साधारण त्यांनी ऊसाचं एक डोळा पद्धतीने किंवा 2 डोळा पद्धतीने त्याचं कटिंग करून व्यवस्थित आपलं 5 फुटावरती सरी काढून किंवा 4 फुटावरती त्यांना जसं मशागतीला सोपं जाईल पूर्व अंतर मशागतीसाठी त्या पद्धतीने लावू शकतात ते.
हं. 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 पुन्हा लावल्यानंतर मग खोडवं घ्यायचा, पुन्हा नंतर लागवड केली का निळवं पण घ्यायचं?
निडवं शक्यतो जास्त फुटत नाही, त्याच्यामुळं खोडव्यालाच थोडंसं कमतरता येते.
बरं. हां.
सुरूच जास्त प्रमाणात आपण प्रत्येक वर्षी
पाणी कसं द्यावं लागतं का पाण्याला तग धरणारा ऊस आहे?
पाण्याला तग धरणारा ऊस आहे.
बरं.
पाण्याला चांगलं म्हणजे हे करतोय, कमी पाण्यावरती सुद्धा चांगला ऊस येतोय हा.
हं. हं. का कायचं आता इतर ऊसापेक्षा उत्पन्न थोडं कमी वाटतंय, 40 ते 45 टन एकरी येतोय. काय तुमचा अनुभव काय सांगता?
अनुभव थोडं उत्पन्न जरी कमी असेल पण एक नागरिकाच्या आरोग्यासाठी एक चांगली ह्याच्यात ग्रोथ आरोग्याच्या बाबत घेऊ शकतो हा ऊस.
बरं. हं. हं.
आणि दुसरे एक विषय म्हणजे ह्याच्यात आपण एक युवा शेतकरी येते, आता शेतकऱ्यांच्या मुलाला अनेक रोजगार नाहीत, ह्याच्यातनं आपण एक जी BSc agri मुलाला अनेक शिकून सुद्धा रोजगार उपलब्ध नाही, तर त्याच्यातनं आपण नर्सरी टाकून ह्याच्यात आता गुजरात वगैरे अशा भागातून आपण नर्सरीत एक बियाणं म्हणजे ह्याला कांड्या ही आकूड आहे त्या, म्हणजे बीज प्रक्रिया ज्यावेळेस आपण बेणं लावायचं आणि रोपवाटिका तयार जर आपण केली तर खूप मोठी आपल्या महाराष्ट्रामध्ये संधी उपलब्ध होऊ शकते शेतकऱ्यांच्या मुलाला.
बरोबर. हां. हं. हं. बरं. हं, हं. हं.
आणि त्याच्यातनं एका ऊसापासून आपण 250 ते 300 रुपये करू शकतो.
रोपं. बरं, बरं.
रोप एक 300 रुपये आपण तयार करू शकतो. 10 रुपयाला एक रोप गेलं तरी फार मोठं ह्याचं एकरी जर गणित काढलं तर ह्याचं 10 लाख 15 लाखापर्यंत उत्पन्न जाऊ शकतं.
हं. हो सर. हां.
मग ह्याच्यात कसं आता व्हिजन शेतकऱ्याकडे असं तुमचा vision varta चॅनल आहे, तसं ही ज्या शेतकऱ्याकडं आज जर बघितलं तर आपण पारंपरिक ती सेंद्रिय शेती करणं काळाची गरज आहे.
हं. गरज. हां.
आणि दुसरी गोष्ट, रासायनिक शेती करून 100 टनाचा उतार काढण्यापेक्षा एक सेंद्रिय शेतीला व्हिजन आता तुम्ही तर
तुम्ही आता सेंद्रिय शेती करा मान्य आहे तुमचं, पण सेंद्रिय शेतीमध्ये वेळ भरपूर लागतो, संयम ठेवावा लागतो आणि उत्पन्न त्या मानाने मिळत नाही. मग तरी परवडते का सेंद्रिय शेती?
हो, सेंद्रिय शेती खूप मोठी परवडते आणि एक मानसिक समाधान त्याच्यातनं मिळतं.
हां.
आणि सेंद्रिय शेतीमध्ये एकदा जमिनीचा ग्रोथ 1-2 वर्ष जरा थोडं पहिल्यांदा त्रास होतोय का तर आपण जी शेतकरी आता नवीन आहेत रासायनिक शेतीमध्ये गेलेले त्याच्यातनं बाहेर पडूस तर 1-2 वर्ष, पण एकदा ग्रोथ पकडला तर ती 90-100 टनापर्यंत आपल्या आज आमचा जी क्लस्टर ग्रुप आहे आमचा सोलापूर जिल्ह्याचा 90 टनापर्यंत शेतकरी आमचं उत्पादन घेऊ शकतात आज सेंद्रिय शेतीमध्ये टोटल.
हं. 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 हं, हं. सेंद्रिय शेतीमध्ये. हां.
आता आमच्याकडं आणि सेंद्रिय शेतीमध्ये खूप मोठं आमचं एक काम चालू आहे. सोलापूर जिल्ह्याचं क्लस्टरच आहे, FPO आहे ते आपल्या 2, आणि त्या माध्यमातून आपलं खूप मोठं काम चालू आहे.
हं. हं.
चांगलं रिझल्ट आहे ते, एक नंबर.
आता काळा ऊसाची पुढं तुम्ही लागवड वगैरे वाढवणार का? कसं मग आता लोकांचा रिस्पॉन्स चांगला येतोय.
हो, लागवड वाढवतोय आपण. आणि गुळाला आज आपल्याला ह्या गुळाला 250 रुपये किलो मागणी, काळ्या ऊसाच्या गुळाला 250 रुपये किलो.
काळ्या ऊसाच्या गुळाला. हां.
आणि एक ऊस आता रेग्युलर पद्धतीनं म्हटलं तर किमान आपला आज 10 रुपयांना डोळा इथं येऊन घेऊन जातात लोक, 10 रुपयांना डोळा सुद्धा.
बरं. आणि याचं आयुर्वेदिक पण महत्त्व भरपूर आहे काळ्या ऊसाचं.
हो, आयुर्वेदिक.
म्हणजे लोप पावत चाललेली व्हरायटी तुम्ही जिवंत ठेवली.
हो, लोप पावत चाललेली व्हरायटी जीवन ठेवली आपण.
हां.
आणि पुढं सेंद्रिय शेती आता आपण पालेभाजी वगैरे सुद्धा आता आपण जुनं जे बियाणं आहे पहिलं पारंपरिक जुनी आपले पहिल्या बियाणे ती सुद्धा त्याच्यातनं आपण आता थोड्या दिवसात आमच्या ग्रुपमध्ये आपण जुन्या भाज्या वगैरे तयार व्हायचं करायचं काम चालू करतोय.
हं. हं.
आणि शहरातल्या ग्राहकापोतर सेंद्रिय पालेभाज्या, ऊसाचा काकवी, गूळ, गुळाची क्यूब पावडर हे देण्याचं आपलं काम सध्या जोरात चालू आहे.
हं. हं. मुलं तुमचे सगळे BSc agri झाली, नोकरीला लागली नाही, शेतामध्ये राबताय, वेगळे काहीतरी प्रयोग करताय, मग काय वाटतं तुम्हाला? इतरांची मुलं नोकरीला गेली असतील, तुमची मुलं शेतामध्ये राबताय, शिकलेली मुलं.
आता साहेब ह्याच्यात कसं आहे माहीत आहे का, ज्यावेळेस मी त्याच्यावर एक खूप मोठा अभ्यास केला की शेत आता नोकरदाराचा मुलगा जे एखादा कलेक्टर असेल, कलेक्टरचा मुलगा परत त्याच खुर्चीवर बसेल, कलेक्टर होईल गॅरंटी आहे का?
हां. हां. बरोबर. नाही गॅरंटी.
तसं शेतकऱ्यांच्या मुलांना आता ह्या काळ्या ऊसावर जर आपण गुळ तयार करायचा, गुळामध्ये व्हॅल्यू ॲडेड कसं करायचं, त्याच्या पुढे जाऊन काम जर केलं आपण, एक आता माझ्या मुलाला मी उद्योग उभा करून दिलं, आता उद्योग उभा करून दिलं तर कलेक्टरपेक्षा आता लाखो रुपये पगार त्यांना पडती.
हं. हं, हं, हं. बरोबर.
दोन्ही मुलांना महिन्याला लाख लाख 1.5-1.5 लाख रुपये सहज पगार उपलब्ध होते आणि आपल्यापाशी जवळ मुलं राहते.
हां.
ते आता कलेक्टर जर झालं तर त्यांची जी आई वडील असते ती आई वडील एकीकड किंवा ती कलेक्टर बाहेर गावी गेला तर त्या खूप मोठं म्हणजे समस्या निर्माण होते.
हां. हां. म्हणजे उद्योग उभारून दिला मुलांना, समाधान आहे तुम्हाला.
हा, आणि त्यांची मुलं ज्या वेळेस आता माझ्या मुलाची मुलं त्या उद्योगाच्या खुर्चीवर जाऊन बसणार आहे ती, किंवा लहान मुलगा असेल, आता माझ्या मुलाचा लहान मुलगा असेल, त्या हाताला वडिलाच्या धरून त्या खुर्चीवर आतापासून सवय लागते आणि त्याला फिक्स उद्योगावर जाऊन खुर्चीवर बसतो आणि त्या गल्ल्यावर बसणार आहे.
हं. हां. हां, हां. हं.
तसं कलेक्टरचा मुलगा कलेक्टर होऊ शकत नाही साहेब, खुर्चीवर बसू शकत नाही.
खुर्चीवर बसू शकत नाही.
म्हणजे तसं एक शेतकऱ्यापाशी शेतकरी हा राजा आहे.
हं.
शेतकऱ्याला ही जी युवा शेतकरी आहे, ती युवा शेतकऱ्याची पोर आहे ती MSc BSc agri करून किंवा आज MPSC UPSC मध्ये ट्राय करते, ती आपत्ती ती 35-40 वर्ष वय होत आलं तरी नोकरीचा पत्ता लागत नाही.
बरोबर. लागत नाही.
आज जर बघितलं राज्य सरकारचं चाललेलं वातावरण आहे, ह्याच्यात काय शंका म्हणजे नोकरी लागेल असं कुठं शक्यता राहिलेली नाही.
हं. हं. गॅरंटी नाही, गॅरंटी नाही. बरोबर. हां.
तर त्या माध्यमातून शेतकऱ्याच्या मुलांनी कुठंही नोकरीच्या मागं न लागता तुम्ही सहज एक उद्योग उभा, आणि शासनाच्या योजना आहेत त्या, आता सूक्ष्म अन्न प्रक्रिया, जिल्हा उद्योग केंद्राच्या काय योजना आहेत त्या, त्या माध्यमातून आपल्या शेतमाल पिकणाऱ्या मालावर प्रक्रिया जर केली, आता म्हणजे प्रक्रिया कसं, आता ह्याच्यावर आपण नर्सरी तयार केली तर एक ऊसाचं 300 रुपये करू शकतो.
हं. हं, हं.
ह्या ऊसाचा गूळ बनवला तर आपण एका ऊसाचं खूप मोठं हे, बेण्याला जर गेला तरी 250-300 रुपयाला एक ऊस जातोय.
हं.
म्हणजे अनेक शेतकऱ्याला काय पाहिजे, मग एवढं जर असेल तर लाखो रुपये शेतकऱ्यांच्या मुलाला पगार पडते.
बरोबर.
शासनाच्या खूप योजना प्रक्रिया आणि विशेष म्हणजे एक समाधान असं मिळतंय की आपण इतर लोकांच्या सगळ्या भारतीय नागरिकाच्या घरात आपण विषमुक्त माल पुरवतोय, एक आपल्याला समाधान आणि झोप पण चांगली लागते.
आता तुमचं ही काळा ऊसाची शेती सोलापूर जिल्ह्यात पहिल्यांदा पहिलीच असेल शेती बहुतेक, का इतर कुठेतरी आहे?
हो, सोलापूर नाही, सोलापूर जिल्ह्यात तर आता आपणच काळ्या ऊसाची शेती सुरुवात केलेली.
बरं.
हो.
आता तुम्ही याच्यापासून वेगवेगळे पदार्थ निर्माण करायला लागले, गूळ वगैरे.
हा, हो हो
उद्योजक म्हणून बरं वाटतंय का तुम्हाला आता?
हो, समाधान आहे. वडिलांनी जसं सांगितलं की झोप चांगली लागते, आपण लोकांच्या अन्नात विष कालवत नाही, ह्याचं सगळ्यात मोठं समाधान आहे.
वडिलांनी सांगितलं मुलं. हां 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 हां.
आणि मग बाकीचं काय सगळ्या कुटुंबासोबत असल्यामुळं बाकीचं काय जास्त म्हणजे वाटत नाही, निवांत.
म्हणजे उद्योगपती झाला ती समाधान आहे शेतीमधनं.
हा, उद्योग झाला, उद्योजक झालो आणि शेतीला एक वेगळ्या उंचीवर नेण्याची एक स्वप्न वडिलांनी दाखवलं.
हं.
आणि शेतीत सुद्धा आपण ठरवलं तर नक्कीच एक चांगल्या पद्धतीने एक भरारी घेऊ शकतो. जसं एक फिनिक्स पक्षाचं उदाहरण आहे, म्हणजे त्या पद्धतीने आपण सुद्धा आपल्या आयुष्यात एक कलाटणी देणारे एक शेतीत चांगले दिवस आहेत.
हां हां.
कारण अख्खं जग आज भारतात बघतंय, कारण भारत हा कृषीप्रधान देश आहे.
हं. बरोबर.
इथं 70% लोक कृषीच्या संलग्नित आहेत आणि 75% हा तरुणांचा देश आहे.
बरोबर. हं.
म्हणजे 150 कोटीतले 70% याचा अर्थ 100 कोटी आपण शेतीच्या संलग्नित आहोत.
बरोबर. हां.
सगळ्यात मोठा जो वर्ग आहे तो शेतकरी आहे.
हं.
आणि मग ह्या तरुणांच्या देशाला किंवा कृषीप्रधान देशाला जसं आज केंद्र शासन असेल, राज्य शासन असेल, खूप छान पद्धतीने योजना करतात, पण ती मुलांपर्यंत पोचत नाहीत किंवा तिथपर्यंत पोरांना पोचलं पाहिजे असं एक माझं आव्हान आहे सगळ्यांना.
हं.
आणि कुठेतरी शेतीला एक चांगला दिवस येण्यासाठी उद्योजक म्हणून आपण पुढे येणं गरजेचं आहे. शेतीला प्रक्रिया उद्योगात होणं गरजेचं आहे.
हं.
तुम्ही जर ऊस न नुसताच बघता त्याचा गुळ तयार केला पाहिजे किंवा हा, तुम्ही जर आज बघितलं तर मार्केटमध्ये गहू असतो, गव्हाची किंमत बघा आणि बिस्किटाची किंमत नक्कीच जास्त असते.
हं. प्रक्रिया उद्योग महत्त्वाचे. हं. हं, हं.
तुम्ही मार्केटमध्ये दुधाचा रेट बघा आणि तुपाचा रेट बघा, तुपाची किंमत ही जास्तच असते.
हं. हं.
तसंच कुठल्याही पद्धतीत तुम्ही आज पपई घ्या, पपईची किंमत बघा आणि पपईच्या जामची किंमत बघा, जामची किंमत नक्कीच जास्त असते आणि किंमत स्थिर असते.
हं. बरोबर.
तसं 170+ प्रक्रिया उद्योग आहेत, ते आपण आपल्या बांधावरती किंवा कुठेही न जाता आपल्या शेतात करू शकतो आणि ग्राहक हा नक्कीच आपल्याला चांगली क्वालिटी दिली तर एक्सपोर्टमध्ये सुद्धा खूप छान पद्धतीने आपण भविष्यात काम करू शकतो.
हं. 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 हं.
पण ह्याची सुरुवात आपल्या बांधावर आणि घरातून होणं गरजेचं आहे.
हं.
तर माझं एवढंच म्हणणं आहे की शेतकऱ्याच्या मुलांनी सेंद्रिय शेती आणि आपल्या मनावरती विचारांवरती विश्वास ठेवून प्रक्रिया उद्योगात येणं काळाची गरज आहे.
तर मंडळी, आपण पाहिलं असेल, महेश पाटील आणि त्यांचे वडील यांनी या ठिकाणी सेंद्रिय शेतीचं महत्त्व सांगितलं. पाटील कुटुंब या ठिकाणी काळा ऊसाची शेती करत आहे. शिवकालीन असलेला हा ऊस, आयुर्वेदिक महत्त्व असलेला हा ऊस आहे आणि या ऊसापासून आता पाटील बंधू त्या ठिकाणी गुळाची निर्मिती करताय आणि काळा गुळ तयार करणारे पाटील कुटुंब कदाचित हे सोलापूर जिल्ह्यातील पहिले शेतकरी असेल, कारण काळा ऊस आणि काळा गूळ कुठेही त्या ठिकाणी उपलब्ध होत नाही. मंडळी, असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहिजे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.